नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फलटणच्या डॉक्टर महिलेचा मृत्यू प्रकरणावरून महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण या प्रकरणातील घडामोडीवर पत्रकार परिषदेत भाष्य करताना त्यांनी पीडितेची चारित्र्य हनन करण्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. यामुळे पीडित डॉक्टर महिलेच्या आई वडिलांनी चाकणकर ज्या पक्षाचे नेते आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख अजित पवार यांच्याकडे तक्रार केली आहे. ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर चाकणकरांच्या विधानाशी आम्ही सहमत नाहीये, पण त्यांनी असं का केलं असा खुलासा त्यांच्याकडून मागवण्यात येईल, अशी स्पष्ट उक्ती पवारांनी केली. चाकणकर पदावरून चाकणकरांना पदावरून हटवण्याची मागणी देखील होऊ लागली आहे. त्यामुळे चाकणकरांचं आता काय होणार याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या. पण चाकणकर नेमकी अडचणीत कशा आल्यात तेच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. ठाकरे सेनेच्या उपनेत्या Sushma andhare यांनी सलग दोन दिवस पत्रकार परिषद घेऊन फलटणच्या डॉक्टर महिलेचा मृत्यू प्रकरणावर अनेक दावे केले. तसेच पत्रकार परिषद घेतल्या, पत्र आणि कागदपत्रे देखील समोर आले. याद्वारे त्यांनी माढ्याच्या माजी खासदारांवरही अनेक गंभीर आरोप केले. त्यांचा केवळ या फलटणच्या डॉक्टर महिलेच्या केसमध्येच नव्हे तर बीडच्या ऊसतोड कामगार महिलेबाबत तसेच स्थानिक दोन जुळ्या बहिणींना आत्म आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप केलाय. पण जेव्हा या प्रकरणात माजी खासदारांवर आरोप झाले त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या यात माजी खासदारांचा जे सध्या भाजपात आहे त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही आहे, त्यांनी या प्रकरणात गोवण्यात आलंय अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लीन चिट दिला होता. पण चौकशीपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीनं क्लीन चिट देण्यावर Sushma andhare यांनी आक्षेप घेतलाय. तसेच तुम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहात, या प्रकरणाची चौकशी करा, न्यायाधीशांच्या भूमिकेत जाऊ नका अशी सूचना त्यांनी केली आहे. यानंतर पोलिसांनी देखील या प्रकरणाशी संबंधित काही गोष्टींचा खुलासा करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर देखील या पत्रकार परिषदेत हजर होत्या. यावेळी पत्रकारांनी पोलीस अधिकाऱ्यांना प्रश्न विचारत असताना चाकणकर यांनी मध्येच स्वतःहून या पत्रक प्रकरणाबाबत माहिती देताना पीडितेच्या अनेक लोकांसोबत चॅट सुरू सुरू होतं असा उल्लेख केलाय. यावर संबंधित मृत्यू मृत्यूपीडित डॉक्टरांच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आल्याचा आरोप अंधारे तसेच समाजातून केला जातोय. तसेच महिला आयोगाचं काम पीडित महिलांना मदत करायचं, त्यांना समू समुपदेशन करणं असतं, त्यांची बदनामी किंवा चारित्र्य हनन करणं नसतं अशा शब्दात अंधारे यांनी संताप व्यक्त केलाय. तसेच या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रपती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे पत्रकार परिषदेतून जाहीर तक्रार करून तुम्ही महिला आयोगाच्या प्रमुखपदी कोणाला बसवलं आहे ते प-, तुमच्या पक्षाला अडचणीत आणत आहे, त्यांना पदावरून तातडीने हटवा अशी मागणी केली आहे. आणि त्याचबरोबर रुपाली चाकणकर यांच्यावर अशा प्रकारचा आरोप होत आहे, पहिल्यांदाच झालेला नाहीये. त्याचबरोबर यापूर्वी देखील पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणात त्यांनी मृत्यू वैष्णवीबाबत माहिती देताना देखील त्यांच्याकडून पीडितेच्या चारित्र्यावर शितोडे उडवण्याचा आरोप झाला. तसेच या प्रकरणात महिला आयोगाकडे तक्रार करूनही येऊनही त्यावर कारवाई झाली नसल्याचं म्हटलं गेलं. तसेच फग्रेट बस टेम्पोमधील महिलेवर अत्याचार झाला होता याचंही त्यांचं नाव आलं होतं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.